गरिबांना मार आणि गुन्हेगारांना मोकळे रान. इंदापूर पोलिसांचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल. बारामती खासदार सुप्रिया सुळे यांनी या व्हिडिओचे ट्विट करत देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली कारवाईची मागणी. इंदापूर पोलिसांचा एका युवकाला अश्लील शिवीगाळ करताना होतोय सोशल मीडियावर व्हिडिओ जोरदार व्हायरल. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस या पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करणार का? सुप्रिया सुळे यांचा सवाल. पीडित युवकाने आपल्याला लाथ्या बुक्क्यांनी मारहाण केल्याची दिली माहिती.
नाव काय रे?
अं, श्री संदेश संजय देवकर.
काय संदेश संजय देवकर राहणार?
संजय देवकर हा मुक्काम पोस्ट काटी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
काटीच आहे का तू?
हा, काटी.
वय किती आहे तुझं?
माझं वय अठ्ठावीस हा.
अठ्ठावीस वर्ष. बरं बरं बरं. तुला क- पोलिसांनी आता मारहाण केली का?
हा, केली.
कशा कशाने मारलं तुला?
दांडक्याने बैठे काढायला लावले, बुटाने हाणले, तोंडावर लाता हाणल्या, बोट पुडली दहाची दहा, परत न ओढत नेलं फरा फरा आतमध्ये पोलीस स्टेशन
म्हणजे बेल्ट काढणारे साहेब तीन ती- तीन स्टार होते ते, अं, त्यांनी बेल्ट काढला होता तुला हाणायला?
हा बेल्ट पण बेल्ट पण काढला होता हाणायला.
आणि ते पीएसआय ने काय लात घातली का?
म्हणले असे लाता बुक्या लाता बुक्या घातल्या बिताडात घातलं तोंडावर लाता आणल्या अंगावर लाता आणल्या सगळे.